वा, रेडी?
अरे हळू.
अहो जरा सावकाश जेवा. काय चाललंय तुझं? हळू ना.
अरे हळू जरा. काय पाणी घे, पाणी घे.
अरे काय चाललंय तुझं?
Sorry sorry sorry. बायको, तुला असं चिडली होतीस की मी जेवायला वेळेवरती घरी आलो नव्हतो. बघ, आज जेवण संपवलंय, आता निघू.
पण मी तुमच्या कामाच्या आड कधी आली आहे का? मी फक्त एवढंच म्हणत असते नेहमी की खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करू नका.
अरे काय अर्जुन, सायली तुला तू पुरी वाढू?
नाही नको, खूप जेवले मी.
अगं असं कसं पोट भरलं? तू काही जेवले नाहीयेस. मी वाढते.
अहो, सगळं तुमच्या आवडीचं बनवलं.
हा. मी वाढते. थांबा.
ही सगळी तुझी माणसं आहेत बायको, पण तुझं कुटुंब अजूनही पूर्ण नाहीये. मी तुझ्या आईबाबांना शोधून ते पूर्ण करेनच. अजून काय शोधता तुम्ही? सापडलेला फोटो?
फोटो कधी काढलेच नाही तर मिळणार कसे? पण तुम्ही सायलीच्या ओळखपत्राबद्दल बोललात म्हणून मी सोमू आणि मानसीचं जुनं शाळेचं सामान काढून ठेवलं.
मग?
मग सायलीचं ओळखपत्र सापडलं.
काय फॅन्टॅस्टिक!
त्यावर तिचा फोटो पण आहे.
Wow, that's a great news. Cool. पण तुमचा चेहरा इतका सॅड का दिसतोय मला? आयडीवरचा फोटो खराब झाला, काय दिसत नाहीये.
अहो तेच तर, 15-16 वर्षापूर्वीच आहे. घरात सापडलं हे आपलं नशीब आहे. मधुभाऊनी खूप जपून ठेवलं असेल. आता इतकं वर्ष जुनं आहे ते बरं कसं राहील?
हो, पण चेहरा नाही दिसला आपल्याला तर काय उपयोग?
अर्जुन सर, तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे मी बरेचसे लिफाफे वगैरे शोधून काढले, पण त्यात सायलीचं दुसरं कुठलंच ओळखपत्र सापडलं नाही. आपल्याकडे आहे ते हेच आहे.
आजकाल खूप होप्स होत्या, वाटलं होतं काहीतरी ब्रेक नक्की होणार, पण आता सायलीच्या खऱ्या बाबांना कसं शोधायचं?
कुसुमताई कुठे गेली? कॉफी आणायला गेली वाटतं. काय म्हणताय मधुभाऊ, कसे आहात? मधुभाऊ, तुम्हाला माहितीये आईंचा माझ्यावरचा पूर्णपणे राग गेलाय आणि अस्मिताताई पण माझ्याशी खूप प्रेमाने वागतात. तुम्हाला माहितीये का, आज तर त्यांनी सगळ्यांनी मिळून माझा खास दिवस साजरा केला, <laughs> सायली डे म्हणून. मधुभाऊ सगळे माझ्यावर इतका जीव लावतात ना ते, हे सगळं बघायला तुम्ही घरी चला ना. किती वाट बघायची मी तुमची सतत. आणि हे पण माझ्यावर खूप प्रेम करतायत ना, खूप जीव लावतात माझ्यावर, पण माझं अजिबात ऐकत नाहीत ते. कामाच्या व्यापामध्ये खाण्यापिण्याकडे लक्षच नसतं त्यांचं. खाण्यापिण्याच्या वेळा पाळायला हव्यात ना मधुभाऊ, पण माझं अजिबात ऐकत नाही. मी काय म्हणते, तुम्ही घरी चला आणि त्यांचा कान पिळा ना, तुमचं तरी ऐकतील ते, हो ना? <laughs> आर्या, हॅलो,
हॅलो सायली वहिनी, अर्जुन कुठे ग? त्याचा फोन लागत नाहीये.
कुठे म्हणजे? अहो तुमची महत्वाची मीटिंग होती ना, तुमच्या बरोबरच असतील ना ते?
आमची मीटिंग? नाही, आमची आज कुठलीच मीटिंग नव्हती. मी इथे कोर्टात आलोय.
हो का, बरं बरं, हे माझ्याबरोबर पण नाहीये. चैतन्य भाऊजी, आपण जरा नंतर बोलूया, मी बाहेर आहे.
हॅलो साई, आणि परत काहीतरी माती खाली दिसते.
बघितलं ना मधुभाऊ, बघितलं ना, सतत खोटं बोलतायत माझ्याशी, काहीतरी लपवतायत सतत. आणि हे हल्ली रोजच्या रोज वरच्यावर चालू आहे. चांगला समाचारच घेते मी यांचा.
काय करायचं होता?
बायको, सायलीचा फोन आलाय. लास्ट टाइम मी आलो होतो आश्रमात तेव्हा मी सांगितलं होतं तिला, नाही, तेव्हा सांगितलं होतं की मीटिंगमध्ये गेलो, पण इथे सांगितलं नव्हतं ना, आणि तिचा फोन घेतला नव्हता. सो घरी गेल्यावर खूप प्रश्न विचारले तिने मला. आता काय करू?
मग फोन घेऊ नका, सोपं आहे.
नका उचलू काय? नाही, जर उचललं नाही तर परत घरी जाऊन 100 प्रश्न विचारले मला, कुठे गेला होता, का फोन उचलला नाही, कुठे खूप कन्फ्युजन आहे खूपच.
मग फोन घ्या, सोपं आहे.
काय सोपं सोपं लावलं तुम्ही? हे उचलावं लागेल. हे बघा, तुम्ही अजिबात आवाज करू नका, तिला अजिबात कळू नका तुम्ही इथे आहात.
अहो घ्या.
मी हां हॅलो, हां बायको, काही अर्जंट आहे का?
फोन उचलायला एवढा वेळ का लागला तुम्हाला?
ते मीटिंग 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 सुरू होती ना, म्हणून म्हणून
हो का, मग चैतन्य भाऊजींना फोन उचलायला सांगायचं ना.
तो तो मीटिंगमध्ये आहे ना, तो क्लायंटशी बोलतोय, स्वतः फोन नाही घेता येणार.
बरं, म्हणजे तुम्ही दोघं एकत्र आहात का?
हां
ठीक आहे, तुम्ही घरी या, मी बघते तुम्हाला बरोबर.
बघते म्हणजे?
काय नाही, ठेवा phone.
Hello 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 hello, मेलो मेलो मेलो.
काय? हा,
सायली फोनवर म्हणाली की घरी या, बघतेच. नाही म्हणजे म्हणजे काय आता, म्हणजे ते हालत खराब, तुम्ही हसताय काय?
चिडक्या बिब्याला घाबरलेला बिब्बा म्हणून बघते, असं तर येणारच ना.
<laughs> घाबरतो मी, खूप घाबरतो तिला. जगातला प्रत्येक नवरा त्याच्या बायकोला घाबरतो आणि त्या लिस्टमध्ये माझा नंबर 1 आहे, नंबर 1. आता घरी जाऊन नाही, मला आता पटकन घरी जावं लागेल.
Arjun sir, all the best.
Thank you, खूप गरज मला त्याची. मी आलो.
एक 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 मिनिट, एक मिनिट. तुम्ही कुठे घेऊन चाललाय मला?
कुठं नाही, फक्त तुमचा वॉर्ड चेंज करतोय.
वॉर्ड? अहो हा वॉर्ड कशाला, किती घाणेरडा आहे तो किती मस्त होता. तिथे थांबते ना मी. आणि शिवाय माझ्या नवऱ्याला कसं कळणार की वॉर्ड बदललाय ते?
त्याची काळजी तुम्ही करू नका, ते आम्ही कळवतो कसं कळवायचं ते. हो, घेऊन जावा.
बघितलं ना मधुभाऊ, आता इथे दोघं बरोबर नाहीयेत आणि तरीही खोटं बोलतायत. म्हणजे मीटिंगला आलोय आम्ही दोघे. घरी जाऊन चांगला समाचार घेते मी यांचा, बघतेच आज कसं. पण कुसुमताई नाहीये, ते विचारायला हवं तिला कुठे येते.
सायलीचा फोन आधी तिने अर्जुन सरांना केला आणि आता मला. हॅलो
कुसुमताई, अगं कुठेस तू?
मी मी हॉस्पिटल.
काय तू हॉस्पिटलमध्ये आहेस? कुठे कॅन्टीनला आहेस का? अगं मी केव्हाच येऊन मधुभाऊंच्या इथे थांबली आहे.
अगं मी तेच म्हणत आहे, मी हॉस्पिटलमध्ये नाहीये, घरी आले. फ्रेश व्हायचं होतं ना. आणि तू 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 कशी काय ग न सांगता हॉस्पिटलमध्ये आलीस?
कुसुमताई, अगं दर 2 दिवसांनी मी इथे येणार ठरलंय ना, त्यात काय सांगायचं तुला प्रत्येक वेळेला? आणि तू मधुभाऊंना असं एकटं सोडून का गेलीस?
अगं नाही, ते काय डॉक्टर म्हणाले की आता सतत मधुभाऊंकडे बसण्याची तशी गरज नाहीये. म्हणजे आपण तसे बसूच त्यांच्याकडे. मी मी पोहोचतेच ना, मी येते.
बरं ठीक आहे, कधी एकदा घरी जाऊन यांच्याशी बोलते ना, असं झालं मला.
का ग, काय झालंय?
अगं हल्ली वरच्यावर खोटं बोलायला लागलेत माझ्याशी, आणि असं सगळं करून काय मिळतं त्यांना मला काही कळतच नाही. आज घरी जाऊन चांगला समाचार घेते बघ त्यांचा.
अगं जाऊ दे का, म्हणजे अर्जुन सर जर खोटं बोलले असतील ते कुठे एवढं मनावर घेतेस? अगं माझा नवरा तोंड उघडायचं ते खोटं बोलायलाच उघडायचा. तुझ्या नवऱ्याचं तरी तुझ्यावर खूप प्रेम आहे, आणि जर ते खोटं बोलले असतील ना तर ते तुझ्या हिताचंच असेल.
कुसुमताई, तू आज यांची बाजू कशी काय घेतेस ग?
बाजू घ्यायलाच पाहिजे ना, शेवटी जावाई येते. ते तुझ्याशी खोटं बिटं बोलले नसणार, खात्री आहे माझी.
बरं पुरे पुरे, हं ते काय ते मला ठरवते. मी बोलते यांच्याशी घरी जाऊन. ठेवते मी, तू लवकर येते. मधुभाऊ येते मी, कुसुमताई येईलच.
पुरावा?
हो, कोर्टात तुमच्या जामिनासाठी माझं हेच आर्ग्युमेंट असणार आहे की महिपत शिखरेने तुम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या.
हो दिल्या होत्या ना, दिल्या होत्या. वकील साहेब, तुम्हाला ते एकदा तर गळा दाबायला म्हणून असं अंगावर धावून आला होता.
अहो पण आपल्याला याचा कोर्टात पुरावा द्यावा लागेल.
हो आता धमक्या दिल्या, गळा आवळला, ह्याचा पुरावा कसा असणार?
बरं मग जेव्हा तो तुझ्या समोर आला होता त्याचा सीसीटीव्ही फुटेज वगैरे मिळण्याचे काही चान्सेस आहेत का?
नाही,
पण महिपत पासून तुमच्या जीवाला धोका होता याचा काहीतरी पुरावा मिळवावाच लागेल, त्याशिवाय तुमची सुटका होणं अशक्य आहे.
तन्वी, अगं आठव काहीतरी, प्लीज आठव.
महिपत माझ्या जीवावर उठला होता याचा पुरावा कुठून आणू आता? सीसीटीव्ही फुटेजमुळे ते खरंच मिळालं तर मी त्यात महिपत बरोबर पार्टी करताना दिसेल.
ठीक आहे, पण तुम्ही काही पुरावा आहे का हे आठवण्याचा प्रयत्न करा. उद्या आपली कोर्टाची तारीख आहे, तेव्हा आपल्याला हे पुराव्यासकट सिद्ध करावं लागेल की महिपत पासून तुम्हाला धोका आहे, तरच तुम्हाला जामीन मिळू शकतो.
मी आठवण्याचा प्रयत्न करते.
ठीक, बरं. डॉक्टर अश्विन, जरा येता, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
तन्वी, आलोच मी.
उद्या माझा जामीन तर झालाच पाहिजे, पण मी कसं सिद्ध करू की महिपत माझ्या जीवावर उठला होता म्हणून मी खोटी साक्ष दिली? काय करू आता? जर तेव्हाचा पुरावा मिळणार नसेल तर आत्ताचा पुरावा क्रिएट करावा लागेल. महिपतपासून मला धोका होता आणि आहे हे सिद्ध झाल्याशी कारण. मला वॉशरूमला जायचं होतं, जाऊन येते.
सायली,
काय ग मधुभाऊ कसे आहेत ग?
आई, मधुभाऊ ठीक आहे. डॉक्टर म्हणाले की त्यांच्या तब्येतीत सुधारणा आहे.
मग तुझा का चेहरा पडलाय?
यांचा तुम्हाला काही फोन वगैरे आला होता का? कुठे जात आहेत ते सांगून गेले?
अगं तो बाहेर मिटिंगला जातोय आपल्याला सांगून गेला ना तो.
खोटं बोलले काय? त्यांची आज काही मीटिंग वगैरे नव्हती. चैतन्य बाबूजींनी मला खरं काय ते सांगितलं.
म्हणजे अर्जुन तुझ्याशी खोटं बोलला? नाही, त्याला येऊ देत, त्याच्यात मी चांगलंच कान उघडते. हे बघ बाळा, तू नको काळजी करूस.
काळजी करू नकोस म्हणजे काही काही झालं का? काही प्रॉब्लेम?
हो, प्रॉब्लेम हा झालाय की तू तुझ्या बायकोशी खोटं बोललायस आणि हे आपल्या घरामध्ये अजिबात अलाउड नाही. हा,
मी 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 माझ्या बायकोशी खोटं बोललो?
तुमची आज कुठलीही मीटिंग नव्हती. नाही, तुम्ही जरी माझ्याशी खोटं बोलून गेला असलात ना तरी चैतन्य बाबूजींनी मला खरं सांगितलं.
चैतन्य, त्याला नको तिथे तोंड उघडायची सवयच आहे.
उत्तर दे अर्जुन, तू का खोटं बोललास?
आई हल्ली माझ्याशी खूप खोटं बोलताय, सतत काहीतरी लपवत असतात. पण आज तर त्यांनी हे सिद्धच केलं.
काय सिद्ध होण्याचा प्रश्नच येत नाही. मी खोटं बोललोच नाहीये. हे बघ, चैतन्याचा तुला फोन आला तेव्हा तो कोर्टात होता. तो कोर्टात होता आणि मग कोर्टाचं काम संपून जेव्हा तो ऑफिसमध्ये आला ना तेव्हा त्याला कळलं की आमची मीटिंग आहे आणि मी त्या मीटिंगमध्ये बसलेलो आहे. आणि मग तोही मला मीटिंगमध्ये जॉईन झाला. तेव्हा त्याचा फोन आला होता. हा, तेव्हा तो मीटिंगमध्येच होता माझ्यासोबत.
हो, ते म्हणाले की ते कोर्टात आहेत.
तेच तर, तेच तेच ना, जेव्हा मीटिंग अलाईन झाली तेव्हा तो कोर्टात होता. सो त्याला माहितच नव्हतं की मीटिंग आहे म्हणून. नाही म्हणजे माझं काय म्हणणं आहे, जर माहित नाहीये तर तसं सांगायचं माहित नाहीये, किंवा किंवा कन्फर्म करायचं होतं ना माझ्याकडे मला फोन करून. पण नाही, काही लोकांना खरंच काही कन्फर्म न करता नुसतं बोलून सुटतात, काही बोलतात आणि मग आपल्यात प्रॉब्लेम होतात.
मी खरं सांगताय?
अरे ऑफकोर्स खरं सांगतो मी. मी काम करतो, मी त्याला फोनच लावतो, तो बोल त्याच्याशी, म्हणजे क्लिअर होऊन जाईल.
हा सायली, सायली, अगं अर्जुन आपल्याला सुद्धा ना मिटिंगला जातोय ऐकायला सांगून निघाला.
हा,
म्हणजे कदाचित त्याची मिटिंग शेवटच्या क्षणीच ठरली असेल ग, ती चैतन्याला माहितीच नसेल.
नाही, मी मी त्याला फोनच करतो. काय ना, त्याला दिसू दे ना त्याच्यामुळे किती प्रॉब्लेम होत आहेत. माझी बायको डाऊट घेते माझ्यावर. मी आता फोन लावतो त्याला.
नाही नाही, त्याची काही गरज नाहीये. म्हणजे इथे कोणीही खोटं बोललेलं नाहीये ना चैतन्य भाऊजी ना तुम्ही. मी चिडण्याआधी एकदा तुमच्याशी बोलायला हवं होतं, मला माफ करा.
केलं नाही म्हणजे माफ केलं असं का बोलतेस तू? तुला माहित होतं ना. It's okay. Me fresh होऊन येतो मम्मा पटापट. हो, I am really so sorry Sayali. तुझ्या आईबाबांना शोधताना मला तुझ्याशी खूप खोटं बोलावं लागतं. पण काही हरकत नाही, जेव्हा ते सापडतील ना तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर जो आनंद असेल ना त्याने माझा सगळा गिल्ट कॉम्पेन्सेट होऊन जाईल.
ठरलं तर मगच्या नवीन भागात पाहायला मिळतं की महिपत हा अस्मितानंतर तन्वीच्या मागे चाकू घेऊन मागे लागलेला असतो आणि आता पाहूया काय होते ते. रमा खूप घाबरलेली असते आणि महिपत शिकरे तिच्या मागावर असतो. तेव्हा महिपत शिकरे बोलतो, कुठल्या बिळात लावून जपतेस तू लप, आज तुझे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही हा महिपत शिकरे. आणि पुढे महिपत शिकरे हा तिचा तोंड दाबून तिला चाकू मारताना दाखवला आहे. आणि दुसरीकडे पाहायला मिळते की सायली ही अर्जुनची बॅग चेक करत असताना तिचा शाळेचा I card भेटतो आणि ती विचार करते की माझं शाळेचं I card यांच्याकडे कसं काय आला आणि माझंच I card हा माझ्यापासून का लपवत आहेत. आणि तेवढ्यात अर्जुनची एंट्री होते. आता पुढील ट्विस्ट पाहण्यासाठी पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.